श्री संत बाळूमामा बघा नं.10 कारभारी काशीनाथ शिनगारे हे पालखी करमाळा तालुक्यात चिखलठाण गावात मार्कड वस्तीत आहे भक्तांनो. आणि आपण या ठिकाणी आता जस्ट आलेलो आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. चला, जय बाळूमामा. 17 नंबर पालखीतून सकाळी आरती करून आता 10 नंबर पालखीमध्ये कात्रण सोहळ्यात सामील झालोय भक्तांनो. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. सकाळच्या 10 वाजलेत. जय बाळूमामा. आपलं नाव काय?
अभिजित वाघमारे, बार्शी.
बार्शी.
बार्शीवरून आलोय.
बार्शीवरून आला?
हो, बार्शी.
बघा भक्तांनो, हे बार्शीवरून सद्भक्त आलेत आणि आपली बघ्यात हा पोच व्हायच्या अगोदर भेट झालेली आहे. आणि ते काय म्हणतायत, तुमचे रोज मी काय व्हिडिओ पाहतो.
दररोज व्हिडिओ.
दररोज व्हिडिओ.
दररोज.
धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाळू.
पालखीमध्ये सुरुवात व्हायच्या अगोदर हे आमचे पंढरपूर परिसरातील सिरबावी गावचे दत्ता खरात भेट झालेले. धन्यवाद. किती एक खंड राहिले?
एक खांड राहिले.
एक खांड राहिले. 10 वाजले. मी सकाळी 9 वाजता 17 नंबर पालखीतली आरती करून आलोय जस्ट आता एका तासामध्ये. धन्यवाद. चला, आपण आता सेवा करूया.
जे मनी आशे ते स्वप्नी दिसे.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
या ठिकाणी गाय वासरू सुद्धा आहे बघा भक्तानो. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. आपलं नाव काय मामा?
भरत सुरेश.
गाव?
वाकवड, भूम तालुका.
भूम तालुका. पालखीत सेवा करता का 10 नंबरमध्ये? किती दिवस झालं? 1.5 महिना गायची सेवा करता?
गायची सेवा, सगळी सेवा.
सगळी सेवा करता.
मेंढ्याची.
मेंढ्याची. धन्यवाद. छान सेवा आहे बघा. हे गोमाताची सेवा तुम्ही करताय. 33 कोटी गाय आहेत. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. हे गोमाता आपल्याला भेटलेले आहे भक्तांनो. 33 कोटी देवांचं आपल्याला दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे पालखीतले पुजारी मामा म्हणजे सेवा करतात, कोणची हाती पडल ती सेवा करतात असं ते बोलतायत. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा.
जय बाळू.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर. अशी सेवा परमेश्वराच्या मेंढी माय माऊलीची वर्षातून दोनदा मिळते भक्तांनो. आपण त्याचा लाभ घ्यायचा आणि आपण सेवा करून परमेश्वराकडून, बाळूमामाकडून आशीर्वाद घ्यायचा.
हे असे संत बाळूमामा बग्गा नंबर 10 पालखी आहे भक्तांनो. हे पालखी आहे बघा अशी. आणि या पालखीचे कारभारी काशीनाथ शिनगारे आहेत, रुकडी गावचे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. या ठिकाणी अशी कात्रण सोहळा चालू आहे, अगदी झकास सेवा चालू आहे भक्तांनो. संत बाळूमामा बघा नं.10, बघा नं.10 कारभारी काशीनाथ शिनगारे या ठिकाणी आपण आलेलो आहे भक्तांनो. अगदी छान कात्रण सोहळा चालू आहे, एकच खांड राहिलेला आहे. धन्यवाद. आपलं नाव काय मामा सांगा की? हा, गाव?
शंकर गोंडल. उमरड.
हा, उमरड. बर, कधी आला हो इथं?
सकाळी 6 वाजता.
बर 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 बर. आपलं नाव?
महादेव कोंडलकर.
महादेव कुंडलकर. धन्यवाद, तुम्ही कात्रण सोहळ्यात सामील झाला, धन्यवाद. आपलं नाव काय?
नितीन मार्कड पाटील.
नितीन मारकड पाटील. आज या परिसरला 10 नंबर पालखी किती दिवस झालाय?
हे पालखी आमच्या आज 8वा दिवस आहे.
आज 8वा दिवस आहे का? छान सेवा आहे तुमची. 10 नंबर पालखी तुमच्या या ठिकाणी कात्रण सोहळा मिळालेला आहे. आज हे मेंढी माऊली म्हणजे लक्ष्मी आहे साक्षात. आणि मामानी सांगितलं ह्या मेंढी माऊलीचा केस सोन्यावणी होईल आणि त्या केसाचं म्हणजे मेंढी माऊलीचं वजं उतरायची सेवा तुमच्या गावाला लाभलेली आहे. नक्की मामा येणाऱ्या काळात तुमची ही नगरी सोन्याची केल्या बिगर राहणार नाहीत. कारण का मामानी सांगितलंय माझ्या मेंढी माऊलीची सेवा जो करेल त्याला मी सुख समाधान सर्व त्याच्या मनोकामना पूर्ण करील, असं मामांचा बोल आहे. आणि त्या सेवेत तुम्ही सामील झालात, खरंच नशीबवान म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद. आपलं नाव काय?
अजिनाथ भगवान हरनावर.
आजीनाथ हारनवर.
भगवान हरनावर.
सकाळी कात्रणीला तुम्ही आला.
हो.
धन्यवाद. आपलं नाव? याच परिसरचं मार्कड वस्तीच आहे, त्यामुळं तुम्ही या वस्तीतलंच दिसताय. हा, तुमच्या या परिसरात मामांची 10 नंबर पालखी आली, खरोखर तुम्ही नशीबवान आहे. ज्यांच्या पायाला मामानी सांगितलंय माझ्या तळावरची धूळ लागली या सेवा करताना, त्याच्या 10 पिढ्याची राखण मी करणार आहे, असं मामांचा बोल आहे. तुम्ही मेंढी माऊलीचं वजं उतरण्याचं काम केलं आहे, छान सेवा आहे तुमची. तुमच्या परिसराला मेंढी माऊलीचा कळप 10 नंबर लाभला. धन्यवाद. जय बाळूमामा. 10 नंबर पालखीमध्ये हे मार्कड वस्तीतील सर्व तरुण गँग आहे बघा मंडळ.
खास सेवा आहे, हाती पडेल ती सेवा त्यांची चालू आहे भक्तांनो. आणि यांची आपली आता जस्टच भेट झाली. धन्यवाद. तुम्ही खरंच नशीबवान आहे. मेंढी माऊलीची सेवा तुमची अगदी या परिसरला मेंढी माऊली लाभली म्हणजे साक्षात लक्ष्मी आलेली आहे. नक्की येणाऱ्या काळामध्ये मामा तुमच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देणार नाहीत. तुम्हाला मेंढी माऊलीला जेवढं जास्तीत जास्त सहकार्य करता येईल तेवढं करा. ही मेंढी माऊली म्हणजे मूक प्राणी आहे. माणसाला कुणी बी अन्न धर्म करेल, पण या मुक्या प्राण्यांची सेवा करा. या मुक्या प्राण्यांना चारा पाणी तुम्ही सेवा केल्यानंतर मेंढी माऊली संध्याकाळी मामांना सांगत असते, या भक्तांनी माझी सेवा केली आणि आपल्याला आशीर्वाद लागत असते. धन्यवाद. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. थांबा जागेवर आहेस. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा. बोला जय बाळू, जय बाळू.
भले मिळाले रे मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले रे मातीला. कशा बापाला नको बैमान, येऊन पडल्यावर होशील तो हैराण. आदमापूरला तुझ्या परी भले भले मिळाले रे मातीला.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, जय बाळूमामा. बघा, आपण या चिखलठाण परिसरात मार्कड वस्तीत आलेलो आहे आणि या ठिकाणी पालखी क्रमांक 10 काशीनाथ शिनगारे कारभारी यांच्या मेंढी माऊलीची कात्रण सोहळा चालू आहे आणि कात्रण सोहळा थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. परंतु या ठिकाणी तळावरती अशा महिला मामांच्या लेकी मामांच्या या मेंढी माऊलीच्या तळावरती अगदी चपाती पोळी करण्याचं काम, मेंढके बंधू आणि येणाऱ्या सर्व भक्तांसाठी प्रसाद बनवायचं काम चालू आहे. भक्तांनो, आपण येथील ताईंची थोडी मुलाखत घेऊया. आपलं नाव काय हो ताई? नाव सांगा की.
रघुनाथ वाघमोडे.
वाघमोडे. याच परिसरातलं का? धन्यवाद. आपलं नाव सांगा.
दत्तात्रय पिसाळ.
पिसाळ. या चिखलठाणचंच आहे हो का? याच ठिकाणचं मार्कड वस्ती आहे. धन्यवाद. आपलं नाव सांगा.
उमरड. धन्यवाद. त्या ठिकाणावरून या ठिकाणी सेवा करण्यासाठी आलो. आपलं नाव ताई? हो, गाव दहेगाववरून आला हो. बर, धन्यवाद. छान बघा सेवा आहे या ठिकाणी. कुणाला नाव घ्यायचं असेल तर घेऊ शकताय आपलं नाव. स्वयंपाक मामांचा करताय, घ्या नाव, घ्या एखादं नाव घ्या घ्या. छान, धन्यवाद. मामा सुद्धा तुमचं पहिल्याच नंबरला काम करणार बघा. छान सेवा आहे बघा. नक्की मामांच्या तळावरती तुम्ही हसत पोळी करताय. मामांनी सांगितलंय, माझ्या तळावर जर माझ्या भक्ताला महिलेनी एक पोळी तयार केली तर तिच्या घरी मी 10 पोळ्या तयार करायची सेवा करतोय. छान, मामांच्या तळावरती तुम्ही अशी सेवा करताय, धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या सळमेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. बघा बघतानो, इथं उन्हाचं असं छान उष्ण ऊन पडलेलं आहे आणि या ठिकाणी सावलीचं काम करून मामांसाठी फुलांचा हार तयार करण्याची पण सेवा चालू आहे. मामांच्या मेंढक्यांना, मामांचे मेंढी माऊलीची कात्रण सोहळा करणाऱ्या भक्तांना असं पोळी लाटण्याचं काम, स्वयंपाकाचं काम चालू आहे बघा. आपलं नाव काय ताई?
सुमन वाघचौरे.
गाव?
परांडा.
परांड्यावरून आला वा?
आम्ही इथं नसतो.
बरं बरं, असू द्या, धन्यवाद. आपलं नाव? गाव? चिकलठाणूचं आहे. छान सेवा आहे बघा. आपण या ठिकाणी पाहतोय बघतानो, इथंही तवा आहे आणि याच्यावरती 4, 5, 6 महिला पोळ्या लाटायचं काम करतायत. आपलं नाव सांगत आहे?
नाव सांगा. पूर्ण नाव सांगायचं.
गावाचं नाव, पूर्ण नाव सांगा. होय, मार्कड वस्ती या ठिकाणी जाऊ का? धन्यवाद. तुम्ही काय ही चपातीची पोळीची पाटी नेताय का? नाव घ्या की ताई, घ्या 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 नाव घ्या घ्या की घ्या नाव. अहो घ्या की, लाजताय काय? मी घेऊन जाऊ का नाव तुम्हाला? घ्या, मामांची शिदोरी उचलताय, घ्या की नाव.
घ्या नाव पटकन. मगाशी घेतलं होतं. करून निऱ्याच्या गोळा वसंत पाटलाचं नाव घेते बाळूमामाच्या सोहळ्यात.
छान, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. घ्या नाव कुणीतरी घ्या, होत आहे, घ्या घ्या नाव. आवन नाव घ्यायला लाजताय तुम्ही या ठिकाणी, मी घेऊन जाऊ का तुम्हाला नाव? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सुंदरचे नाव घेतो रामकृष्ण हरी.
घ्या नाव एक.
महादेवाच्या पिंडी उठेल वाटी वाकून गणेशरावांचं नाव घेते, तुमचा मान ठेवा.
छान छान. बघा, यांनी सांगितलं मान राखून नाव घेतलंय. धन्यवाद. जय बाळूमामा. मामांच्या तळावरती जे महिला आनंदात हसत खेळत सेवा करतील त्यांच्या घरामध्ये त्यांचं घर गोकुळ होईल. बघा भक्तांनो, घ्या घ्या नुसतं नाव.
लावली परोपरी आज झाड तर तरी कवट आंबट मसुमी गुळमट छपर चंदीरवा काकडीचा गारवा काजू खावा नाजू खावा रामफळ मागवा रामफळ फार हवा. माझ्या दारात लिंबा झाड, त्याच्या सावलीत डेरेदार, त्याच्या खाली बसून बोर गाईल. माझं माहेर बेगमपूर, मला दिला मोठ्या घरी दागिने ते नाना परी. आदिले ते मोहनमाळ, मंगले ते बोरमाळ, मंगले ते पुतळ्याची माळ. अंगी चोळी लाली लाल हरभऱ्याहून देते गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट. वाड्यात वाडा सात वाडा, सात वाड्याला सात तल्प, सात तल्पाला सात कुलप. घेते केली उघडते देवघर खोली, देवघर खोलीला आडभीत पडभीत पडभीचं कपाट, कपाटात मोती संसार पल्ला माझ्या हाती. आणा स्वयंपाक खोलीत लाईट बत्ती, स्वयंपाक करण्याचा आचारीन पाणी आणण्यास पोळीन धुणे धुण्यास बरटीन सोन्याचा गंगाळ पाणी स्नाला, जरी काय धोतर नेसा केसरी गंधल्याला दिली आरसा पाहायला, हात रुमाल तोंड पुसायला, गंगा जमुन्या वाट्या सात. आधी वाटते नकुल्याचा भात, परत वाटते फोडणीचा भात, परत वाटते तुपातला शिरा. अगदी एवढं सर्व सारा सुंदर आमटीचा फुरका मारा. चिवडा केला तिखट झाला, लिंबू पिळायची आठवण नाही, क्षमा करा गोष्ट करा. परत जर चुकलं तर गुलाबाच्या फुलाने मारा. समोरच्या देवळी सोन्याची वीट, सर्जेराव पाटलाच नाव घेते, लक्ष द्या नीट.
छान छान. सर्वांनी लक्ष दिलं, एवढ्या सगळ्या महिलांनी, मी एकट्यानंच नाही, सर्वांनी लक्ष देऊन नाव ऐकले. धन्यवाद. आलो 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 आलो. हा ताई,
त्यांना घ्यायचंय.
घ्या घ्या, थोडक्यात घ्या.
वाऱ्याची झोका खातो सुग्रीव पाटलाच्या नाव आनंदी आनंदात दिवस जातो.
धन्यवाद. मामाच्या तळावर आहे, तुमचा कायमचा दिवस आनंदात जाईल. आजचाच नाही, आजचाच नाही, छान दिवस जाईल. बघा या ठिकाणी अशी खूप ताईंची गर्दी आहे. आपण आलेलो आहे या 10 नंबर पालखीमध्ये. पोळी करायचं काम हे महिला करतायत. अगदी झकास सेवा चालू आहे.
वरून चालता इमाईन, खालून चालती रिक्षा. सर्जेराव पाटलाच्या नावासाठी मागती हळदी कुकाची भिक्षा.
छान, धन्यवाद धन्यवाद. या तळावर आलेल्या सर्व महिलांना कसे सेवा करतायत, काय करतायत सांगायची गरज नाही. बाळूमामाचं तिसरा डोळा करून मामा पाहत असतायत. मामानी सांगितलंय माझ्या तळावरील च्या भक्ताला हात लावायची ताकद यमात सुद्धा नाही, आणि जर यमानं हात लावला तर त्याला माझ्या दरबारात सुट्टी नाही, असा मामांचा बोल आहे. हे अशा महिलांची गर्दी आहे बघा. मामांसाठी फुलहार बनवायचं काम या ठिकाणी करतायत ताई. आणि आपल्याला आता त्यांच्याकडून जाणून घेऊया थोडी माहिती. ही कशासाठी हार करताय? मामांसाठी. आज बघा मामांसाठी फुलहार करण्याचं काम तुम्ही करताय, म्हणजे छान मामांची शोभा वाढवायचं काम करताय. नक्की मामा तुमची पण शोभा वाढवल्याशिवाय राहणार नाहीत. आपण आपलं नाव सांगा पूर्ण.
शारदा दरोडे.
तालुका करमाळा तालुका. या ठिकाणी तुम्ही फुलाची सेवा करताय. नाव घ्या एक मामांच्या तळावरती.
देव माझा मायाळू, देव लेकींचा हौशी, मारुतीरावांचं नाव घेते बाळूमामाच्या कात्रणी दिवशी.
छान, धन्यवाद. इथं आणि कोणाला बोलायचंय? चला ठीक आहे, धन्यवाद ताई. या ठिकाणी आपल्याला धरणानजीकचे आजोती गावचे दरदरे मामा भेटलेत बघा. आम्हाला 15 नंबर पालखी ते त्यांनी कॉल केलेला, पटीमध्ये फिरवलेले मामा आम्हाला आता भेटलेले आहेत. 10 नंबर पालखीत ते पण सेवेला आलेले आहेत. खास सेवा आहे त्यांची. किती वाजता आला हो तुम्ही? तुमचं पूर्ण नाव सांगा.
दत्ता मधुकर दरदरे.
दत्ता मधुकर दरदरे. गाव?
रात्री 9 वाजता आज होती का?
आज होते गाव इंदापूर नजीक. रात्री आला हो का?
रात्री 9 वाजता.
धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाळू.
काम हे बाळूमामा करतात असं त्यांच्या कार्यक्रमातून. माझ्या ही लेखी आणि हे माझं लेक एका ठिकाणी यावावं. मामानी सांगितलं 20 खंड्या मीठ माझ्या अन्नात जवा पडल तवा माझी हा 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 नाही राहिलं हो, नाही राहिलं. धन्यवाद. आपण असेच मामांच्या तळावर एकीनं सेवा आनंदात करूया. येणारा काळ मामा दूर करणार आहेत, आपल्याला असंच हसत ठेवणार आहेत. धन्यवाद. मी
जिन्यात बसली जिन्यात खंचुळी, अंगात गुलाल बांगात लवंग, मुठी जायफळ वटी, नेसली पितांबर गेली कचेरीत, कचेरीत होती चावी उघडती खोली, खोलीत होती परात, परातीत होता भात, भातात होती तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या काय काय परी रूपत गेला पाटला दारी, पाटील म्हणतो नाव घे मुली, नाव काय सुखाचं हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या खाली बुक्याची पुडी, तुकाराम पाटलाची माझी मंगलसूत्राची जोडी.
छान, धन्यवाद. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. अहो, एवढा वेळ कशाला? जय बाळूमामा. मग काय स्वयंपाकाच कसं काय चाललंय?
कारभारी कारभारी कारभारी.
किती आहे कारभारी? नाव सांगा.
काशीनाथ बाळशे शिनगारे.
बर, रुकडी गावचे.
रुकडी.
भिकूमामा आलेत आज. होय, धन्यवाद. आज या ठिकाणी तुमचा कात्रण सोहळा छान पद्धतीनं सेवा दिसते. बघतोय मी आल्यापासून कोण काय करते, कोण काय करते. छान सेवा आहे. आपण पंढरपूरचे मी आहे. सर्व पालखीत सेवा अगदी अंतकरणापासून असते आपली. कुठल्याही पालखीत भिकूमामाची आमची जुनी ओळख आहे. आणि कालच या कारभारीनी आपली चिकलठाणचे कॉल केला आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन सकाळी 17 नंबर पालखीत लहूदादा लेंगरेंची आरती करून या ठिकाणी पोचलो. धन्यवाद. कात्रण सोहळा अगदी झकासपैकी चालू आहे. मेंढी माऊलींची सेवा एक नंबर या परिसरातील भक्त करतायत. चारा वगैरे मेंढी माऊलीला आहे. धन्यवाद. जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. गाणं चालू.
देवाचा देव पांडुरंग, बाळूमामा भजनात दंग, करी उत्सव तळावरे, करी उत्सव तळावरी, देव भेटायला घरी, बाळूमामान केली वारी, देव भेटायला घरी, बाळूमामान केली वारी, देव भेटायला घरी.
छान छान छान.
आषाढी कार्तिकी भक्त येती, चंद्रभागेत न्हावून घेती.
हे भक्त बाळूमामाचे.
आषाढी कार्तिकी घेती, पांडुरंगाचे चरण धरी, पांडुरंगाचे चरण धरी, देव भेटायला घरी, बाळूमामाने केली वारी, देव भेटायला घरी, बाळूमामाने केली वारी, देव भेटायला.
श्री संत बाळूमामा बघा नं.10 हे पालखी असे आहे बघा भक्तानो.
नाव तुझे
काशीनाथ शिनगारे हे कारभारी आपल्याला आताच भेटलेले आणि हे अशी मामांची पालखी आहे. बोला जय बाळूमामा.
कोरडोकाला मरून पुन्हा जन्म घ्यावा मामांच्या
ही अशी पालखी आहे बघा भक्तानो. श्री संत बाळूमामा बघा नं.10 कारभारी काशीनाथ शिनगारे या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि हे पुजारी आपल्याला भेटलेले आहेत. काय नाव बाळा आपलं?
कोरडोकाला,
रवी लोकरे.
नाव तुझे घेऊन कोरड पडले
बाबांराचे जय बाळूमामा.
कोरडोकाला,
हे पुजारी आपल्याला भेटलेले आहेत. बोला बोला जय बाळूमामाच्या नावानं चांग भले.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा मामांच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. मामा सेवेत देह लोटला, मामा सेवेत देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म द्यावा मामांच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो मामांचाच धावा. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो मामांचाच धावा. मामा सेवेत देह लोटला, मामा सेवेत देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा मामांच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन कोरड पडली ओठाला, नाव तुझं घेऊन कोरड पडली ओठाला, कोरड ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा मामांच्या पोटाला.
ताई, तुमचं पूर्ण नाव सांगा. पूर्ण नाव सांगा. तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुनीता संजय काळे.
गाव?
भूम, उस्मानाबाद जिल्हा.
भूम तालुका, उस्मानाबाद जिल्हा. ठीक आहे, धन्यवाद. लांबून आला तुम्ही, छान मामांचं गोड मामांच्या तळावरती गीत गायलं. धन्यवाद.